नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवा अधिपरिचारिका गट क संवर्गातील स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस अधिपरिचारिका या पदावर नियुक्तीने पदस्थापना D M E R उमेदवारांना नियुक्ती देण्यात येत आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, D M E R विभागामार्फत सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग देण्यात येत आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ संस्थांमधील गट क तांत्रिक संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी सन दोन हजार तेवीसमध्ये स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेच्या गुणवत्ता यादीतील खालील उमेदवारांची उपलब्ध रिक्त पदानुसार अधिपरिचारिका या पदावर त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या संस्थेत निवड तात्पुरत्या स्वरूपात खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती करण्यात येत आहे. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात येत आहे. बघा इथे त्यांनी या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. या अटी आणि शर्ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस नाशिक विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या दोन्हीही पदांचा तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. मी त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.